पंचशील विद्यालयात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी. हदगाव शहरातील पंचशील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रमाता राजमाता मॉसाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे मुख्याध्यापक बंडरेवार, पर्यवेक्षक अनिल दस्तुरकर, संदीप ढोले, श्रीमती कविता मोगले, श्रीमती सारिका बारसे, श्रीमती दर्शना सोनटक्के, श्रीमती प्रियंका रुईकर, श्रीमती कल्पना पिंपळे, जनार्दन देशमुख सह सर्व शिक्षक मॅडम यांनी पूजन करून अभिवादन केले. याप्रसंगी इयत्ता पाचव्या वर्गातील मुलींनी सुंदर नृत्य सादर केले. श्रीमती दर्शना सोनटक्के यांनी राजमाता जिजाऊ वंदना सुंदर गायन करून मॉसाहेब जिजाऊ यांना अभिवादन केले. श्रीमती कविता मोगले यांनी राजमाता जिजाऊंच्या कार्याला उजाळा देऊन अभिवादन केले. श्रीमती सारिका बारसे यांनी स्वामी विवेकानंद यांच्या कार्याला सुंदर उजाळा देत स्वामी विवेकानंद यांचे कार्य आणि चरित्र याविषयी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करत स्वामी विवेकानंद यांना अभिवादन केले. आपल्या सुंदर सूत्रसंचालनातून जनार्दन देशमुख आणि विजय कांबळे यांनी मासाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या कार्याला उजाळा देत अभिवादन केले. माजी आमदार गंगाधर पटणे यांचे नुकतेच निधन झाल्याने कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांना आदर्श विद्यार्जन मंडळातील सर्व संचालक मंडळ, शाळा प्रशासन, शिक्षक व विद्यार्थ्यांतर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या शोकसभेच्या सूत्रसंचालनातून पर्यवेक्षक अनिल दस्तूरकर यांनी माजी आमदार गंगाधर पटणे यांच्या कार्याला उजाळा देत संस्था आणि शाळा प्रशासनाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली. जनसामान्याचा प्रहार न्यूजसाठी नांदेड हदगाव प्रतिनिधी अनिल दस्तूरकर.